नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण दुधी भोपळ्याची चवीला खूपच छान लागणारी चमचमीत अशी टिफिन रेसिपी बनवणार आहोत. सर्वात आधी आपण हा भोपळा स्वच्छ करून घेऊयात. ज्या पद्धतीने आपण बटाट्याची साल काढतो तशीच आपल्याला या भोपळ्याचीही साल काढून घ्यायची आहे. भोपळ्याची साल काढल्यानंतर हा भोपळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तो कसा कट करायचा तोही मी तुम्हाला दाखवते. या भोपळ्याची वरची देठाची बाजू काढून घ्यायची आणि खालची बाजू आहे ती आपल्याला सुरीने कट करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने. आता हा भोपळा आपण कट करून घेऊयात. अशा पद्धतीने बघा मी हा भोपळा कट करून घेतलेला आहे. आता आपल्या या भोपळ्याच्या आतील जो कापसाचा भाग असतो तो चमच्याने काढून घ्यायचा आहे. हा भाग कडवट लागतो, यासाठी हा भाग काढून घेणं गरजेचं आहे, म्हणजे ही भाजी चवीला खूप छान तयार होते. संपूर्ण भोपळ्याची आपल्याला अशाच पद्धतीने आतील कापसाचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. यासाठी आपण हा भोपळा अशा पद्धतीने कट करून घेतला होता. इथे पाहू शकता मी संपूर्ण भोपळा साफ करून घेतलेला आहे. आता आपण हा भोपळा बारीक आकारामध्ये कट करून घेऊयात. ज्या आकारामध्ये तुम्हाला लहान मोठ्या आकारामध्ये कट करायचं आहे त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. संपूर्ण भोपळा मी अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे. ही भाजी चवीला खूप छान तयार होते. आपला भोपळा बघा संपूर्णपणे कट करून झालेला आहे. कट केल्यानंतर भोपळा थोड्या प्रमाणात काळा पडायला सुरुवात होते. ज्या पद्धतीने वांग कट केल्यानंतर काळं पडतं तशाच पद्धतीने. त्यासाठी आपण हा चिरलेला भोपळा एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि लगेच पाणी घालून धुवून घेऊयात. पाण्यामध्ये असाच भोपळा ठेवला तरी चालेल, नाहीतर तुम्ही हा भोपळा पाण्याने धुवून बाजूला काढून ठेवला तरीही चालेल. मी हा भोपळा पाण्यामध्येच ठेवणार आहे. आता गॅसवरती कढई गरम झाली की 2 चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचे. तेल अगदी गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे तेलामध्ये छान असे भाजले गेले की एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय तो घालून घ्यायचा. गॅस मोठा करायचा आणि हा कांदा सतत हलवत कांद्याचा कच्चापणा जाईल इथपर्यंत परतवून घ्यायचा. संपूर्ण कांद्याचा कच्चापणा गेला की यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि सुकं खोबरं असतं याची बारीक पेस्ट केली ती 2 चमचे पेस्ट यामध्ये घालून घ्यायची. तुम्ही नुसतं लसूण चेचून यामध्ये घातला तरीही चालेल. आता हा संपूर्ण मसाला आपण कांद्यासोबत एकसारखा भाजून घेऊयात. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलाय तो आपण यामध्ये घालून घेऊयात. टोमॅटो घातल्यानंतर तेही टोमॅटो आपण या भाजीमध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. टोमॅटो भाजीमध्ये पटकन विरघळलं जावं यासाठी यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर टोमॅटो भाजीमध्ये पटकन विरघळलं जातं. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच असतो. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि साधारण 2 मिनिट यावरती झाकण ठेवून देऊयात, म्हणजे टोमॅटो आतल्या छान शिजले जातील.
आता टोमॅटो यामध्ये एकसारखे मिक्स करून झालेले आहेत. यावरती झाकण ठेवून देऊयात. 2 मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता तेल संपूर्ण बाहेर आलेलं आहे आणि टोमॅटोही आपले मऊ झाले आहेत. आवडीनुसार मसाले घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा मसाला आपण तेलामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस लहान करायचा आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा. मसाल्याला एकसारखं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. मसाला चांगला भाजला की यामध्ये जो भोपळा आपण चिरून पाण्यामध्ये ठेवला होता त्यातील पाणी काढायचा आणि हा भोपळा यामध्ये घालून घ्यायचा. पाण्यामध्ये भोपळा ठेवल्यामुळे अगदी पांढरा शुभ्र हा भोपळा दिसतोय, पाहू शकता. आता मसाला लागेपर्यंत हा भोपळा एकसारखा मिक्स करून घ्यायचा. गॅस लहान करायचा आणि थोडा वेळ तेलामध्ये असाच भोपळा परतवून घ्यायचा. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला हा भोपळा रस्सा वाढवायचा आहे, कमी करायचा आहे, त्या अंदाजानुसार पाणी घालून घ्यायचं. भोपळा शिजण्यासाठी अतिशय कमी प्रमाणामध्ये पाणी लागतं. पाणी नाही घातलं तरी हा भोपळा छान शिजला जातो. आता पाहू शकता आपला 10 मिनिटांमध्ये हा भोपळा एकसारखा शिजला गेलेला आहे. एकसारखा मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. भोपळा शिजलाय का तोही तुम्हाला मी दाखवते. चमच्याने आपण कट करून पाहूयात. अगदी मऊसूद असा भोपळा शिजला जातो. तुम्ही हवं तर यामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालू शकता, पण इथे मी कोणतंही शेंगदाण्याचं कूट नाही वापरणार आहे. नुसत्या या मसाल्यावरती हा भोपळा चवीला अप्रतिम असा लागतो. गॅस बंद करूयात आणि तयार झालेली भोपळ्याची भाजी तुम्ही भाकरी, चपाती, रोटी, बाजरीची भाकरी, भात कशासोबतही खा, चवीला खूप छान लागते. अशी ही चमचमीत दुधी भोपळ्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हा सर्वांना ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायचं विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.